शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर शिवसेना ठाकरे गटाचा महागावमध्ये रास्ता रोको. महागाव येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध प्रश्नाच्या मुद्द्यावर सोमवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महागाव येथील राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीसह कापसाला 10,000 रुपये, सोयाबीनला 7,000 रुपये हमीभाव द्यावा, शेतकऱ्यांचे तोडलेले वीज कनेक्शन जोडून द्या आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. 2 तास रास्ता रोको आंदोलन केल्याने महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. हे आंदोलन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा प्रमुख प्रमोद भरवाडे, युवासेना जिल्हा प्रमुख विशाल पांडे, विधानसभा प्रमुख भीमराव भालेराव, तालुका प्रमुख रवींद्र भारती यांच्यासह शेकडो शिवसैनिक आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.